नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के वाढणार, तर अठरा हजार, वीस हजार तर तीस हजार बेसिक सॅलरी असणाऱ्यांचा पगार किती वाढेल? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. गणेशोत्सवाचा आनंदायी पर्व सुरू झाला असून आता अशा या आनंदायी वातावरणात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आलेला होता. आधी हा भत्ता शेहेचाळीस टक्के इतका होता, मात्र आता भत्ता पन्नास टक्के करण्यात आलेला आहे. तसेच ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. पहिली महागाई भत्ता वाढ तर दिली गेली, आता कर्मचारी दुसऱ्या महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावावर केंद्रातील मोदी सरकार हिरवा कंदील दाखवणार आहे. दिवाळीच्या आधीच या प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी सही करतील आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा वाढेल असे म्हटले जात आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळतो आहे, मात्र ऑक्टोबर महिन्यामध्ये यात आणखी चार टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजेच महागाई भत्ता हा चौपन्न टक्के होईल. महत्त्वाचे म्हणजे ही वाढ कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. दरम्यान आता सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए चौपन्न टक्के झाल्यानंतर त्यांच्या पगारात किती वाढ होऊ शकते या संदर्भात जाणून घेऊया. ज्यांचे मूळ वेतन तीस हजार रुपये आहे त्याला सध्याच्या पन्नास टक्के दराने पंधरा हजार रुपये महागाई भत्ता मिळतो आहे, परंतु जेव्हा भत्ता चौपन्न टक्के होईल तेव्हा महागाई भत्ता म्हणून सोळा हजार दोनशे रुपये मिळणार आहे. म्हणजेच आधीच्या पगारात बाराशे रुपयांची वाढ होणार आहे. ज्यांचे बेसिक सॅलरी अठरा हजार रुपये आहे त्याला सध्याच्या पन्नास टक्के दराने महागाई भत्ता म्हणून नऊ हजार रुपये मिळत आहे, परंतु जेव्हा महागाई भत्ता चौपन्न टक्के होईल तेव्हा त्याला नऊ हजार सातशे वीस रुपये मिळणार आहे. म्हणजेच पगारात सातशे वीस रुपयांची वाढ दिसून येणार आहे. ज्यांचे बेसिक सॅलरी वीस हजार रुपये आहे त्याला सध्याच्या पन्नास टक्के दराने दहा हजार रुपये महागाई भत्ता मिळत असून जेव्हा हा दर चौपन्न टक्के होईल तेव्हा त्याला दहा हजार आठशे रुपये मिळणार आहे. म्हणजेच आठशे रुपयांची वाढ दिसून येणार आहे.